नाही, ते आता या या फक्त आता संपूर्ण कर्जमाफी हा मुळात मुद्दा आमचा नव्हता, हा देवेंद्रीचा मुद्दा आहे आणि त्यांनी 10 डाव सांगितलं. आता आम्ही ऐका हो ऐका, प्रत्येक गावामध्ये देवेंद्रजीचं भाषण प्रत्येक वट्या चव्हाट्यावर आम्ही लावणार आहोत. सातबारा कोरा कोरा कोरा. आता तो कोरा आम्हाला करून घ्यायचा आहे. जेथपर्यंत ते कोरा करत नाही तेपर्यंत आम्ही हा मुद्दा सोडणार नाही. काही झालं तरी 72, कुछ भी हो गया तो चलेगा, पण आम्ही तो देवेंद्रजीचा शब्द ते जरी पूर्ण करत नसेल तर आम्ही ते पूर्ण करून घेतल्याशिवाय राहणार
म्हणजे त्यांना क्या हुआ तेरा वादा ही आठवण करून द्याल तुम्ही?
बिल्कुल बिल्कुल, उनका वादा, वादा से वो दूर जा रहे हैं, उनको याद करके देंगे. आणि असं लबाड बोलून चालत नाही. त्यांनी सांगितलं होतं भाषणामध्ये, असं सांगितलं का आल्या आल्या सातबारा कोरा होईल. आल्या आल्या म्हणजे काय, 5 वर्षांना आल्या आल्या होते का? म्हणून त्यांनी शब्द फिरवू नये. लागन तर मुहूर्त काढा, चांगल्या ब्राह्मणाले भटाले बोलावा, पण तारीख आम्हाला द्या.